हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजला पायपिंग कशा प्रकारे करतात किंवा केली जाते, किंवा ब्लाऊजला जेव्हा पण आपण गोट करतो तर हा गोट अतिशय बारीक, सुंदर आणि गोलाकार कशा पद्धतीने येतो, तर याच बाबतीत मी आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मी इथे देणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हा ब्लाऊज मी पूर्ण शिवून घेतलेला आहे, फक्त याला पायपिंग करायची बाकी आहे, तर तीच आपण आता इथे करणार आहोत. तर कापड हे ब्लाऊजमधलं उरलेलं आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला क्रॉस कापड घ्यायचं आहे, म्हणजे ज्या बाजूने मी आता तुम्हाला खेचून दाखवलं त्या बाजूला कसं कापड ताणलं जाते त्या बाजूनेच आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या. तर या पट्ट्या साधारण 1.25 इंच ते 1.5 इंचापर्यंत, जास्तीत जास्त 1.5 इंच आणि कमीत कमी तुम्ही 1.25 इंचापर्यंत या पट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे रुंदीला. तर ब्लाऊजच्या गळ्याच्या आकारानुसार, म्हणजे जेवढा आपला गळ्याचा आकार आहे त्याच्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा पट्टी आपल्याला काढून घ्यायची. तर इथे बघा, मी या प्रकारे खुणा करून घेतल्या 1.25-1.25 इंचावर आणि अशा आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर या पट्ट्या मी मार्किंग केल्या, आता त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि ह्या जॉईन कशा करायच्या आहेत ते आता आपण बघूया. तर एवढ्या पट्ट्या मला ह्या गळ्याला पुरेशा होतील म्हणून मी या एवढ्याच काढल्या. आता या पट्ट्या मी एकसारख्या एका बाजूने कट करून घेतल्या आणि एका पट्टीवर दुसरी पट्टी आपल्याला ठेवायची. पण ज्या वेळेस आपण एका पट्टीवर दुसरी पट्टी ठेवतो तेव्हा ती उलटे टोकं एकमेकांवर ठेवायचे. व्हिडिओत तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या अधिक चांगलं लक्षात येईल. या पद्धतीने एकमेकांवर ती पट्टी ठेवायची, पण उलटी टोकं ठेवायची आहेत. याचं टोक त्या टोकाला आणि याचं टोक त्या टोकाला, या पद्धतीने, अशा पद्धतीने तिरक्या करायच्यात. आणि एका बाजूने ज्या बाजूने आपल्याला शिलाई आलेली आहे त्याच बाजूला पुढची पट्टी जॉईन करायची आहे. म्हणजे जेव्हा आपण पट्ट्या ह्या एकावर एकमेकांना जॉईन करत असतो तेव्हा त्या एका रेषेतच त्यांची शिलाई आली पाहिजे. या पद्धतीने व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हां, या पद्धतीने एका बाजूनेच त्या आल्या पाहिजेत.
अशा प्रकारे मी या पट्ट्या जॉईंट करून घेतल्या. यानंतर ही पट्टी एका बाजूने दुमडून घ्यायचे आणि एक रेषेचं मार्जिन सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायचे पूर्ण पट्टीला. आता ही पूर्ण पट्टी 1.5 इंच रुंदीची आहे, सॉरी 1.25 इंच रुंदीची आहे, तर 0.25 इंच आपल्याला दुमडून घ्यायची आणि 1 इंच तशीच ठेवायची. हे बघा, या पद्धतीने मी पट्टी दुमडून घेतलेली आहे आणि एकसारखी कट करून घ्यायची आहे. जिथे आपल्याला एक्स्ट्राचं कापड वाटत असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो मी पूर्ण शिवून घेतलेला आहे, फिटिंग वगैरे पण केलेली आहे. फक्त याला आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर लूपची बाजू जी असते त्या बाजूपासून आपल्याला ही पट्टी जॉईंट करायची. तर लूकच्या बाजूवर ही पट्टी अर्धा इंच पुढं घ्यायची, अर्धा इंच पुढे सोडून मग आपल्याला जॉईंट करायची. तर ही पट्टी जॉईंट करताना म्हणजे शिलाई करताना आपल्याला ही पट्टी हळूवारपणे फक्त ब्लाऊजच्या गळ्याभोवती ठेवत शिलाई करायची आहे. कुठेही ही पट्टी ओढायची नाही किंवा खालचा ब्लाऊज जो आपला आहे तोही ओढायचा नाही. कसं होतं, कापड आपलं हे क्रॉस असतं, पट्टी आपली क्रॉस असते, ती आपण जेवढी ताणू तेवढी ताणली जाणार आहे. यासाठी पट्टी कधी पण शिलाई करतो आपण तेव्हा ती ताणायची नाही, म्हणजे आपली पायपिंग व्यवस्थित येते, एकसारखी येते, वेडीवाकडी येत नाही. आणि ही शिलाई करताना जो आपला गळ्याचा आकार आहे बरोबर त्या आकाराच्या बरोबरच आपल्याला पाव पाव इंचाचं मार्जिन सोडून ही शिलाई करायची आहे. इथे गोल गळा आहे म्हणून मी गोलाकार व्यवस्थित ही पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. तुमचा जो गळ्याचा आकार असेल त्या पद्धतीने तुम्ही ती गळ्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथे बघा, पूर्ण पट्टी आपली जॉईंट करून झालेली आहे. पट्टी जॉईंट करून झाल्यानंतर आतील बाजू जर आपल्याला एक्स्ट्राचं कापड किंवा दोरे दिसत असतील तर ते आपण एकसारखे कट करून घ्यायचे आहेत. याने काय होतं, आपली पायपिंग व्यवस्थित एकसारखी येते, कुठे मोठी कुठे बारकी अशी दिसत नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, लूकच्याच बाजूने ती पट्टी आतमध्ये दुमडून घ्यायची. जे आपण अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं, अर्धा इंचाचं कापड सोडलं होतं, ते पहिले आत दुमडायचं आणि त्यानंतर मग साईडनी ही पट्टी आपल्याला आत दुमडत घेऊन त्यावर मधी शिलाई यायला पाहिजे, म्हणजे पायपिंगच्या बरोबर मधी शिलाई यायला पाहिजे.
या पद्धतीने आपल्याला शिलाई करत जायची आहे पूर्ण. आणि ही शिलाई करताना पण आतील कापड व्यवस्थित त्या पट्टीच्या आतमध्ये जातंय का हे बघूनच आपल्याला टीप मारायची आहे. म्हणजे जेव्हा आपण आतलं कापड पट्टीच्या आतमध्ये दुमडून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतरच वरची शिलाई करायची आहे. तर मी ही शिलाई पूर्ण करून घेते. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओवर नवीन असाल, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला पाहावयास मिळतील. तर अशाच पद्धतीने आपल्याला आपण कुठल्याही ब्लाऊजच्या गळ्याचा आकार घेऊ शकतो. पंचकोनी घ्या, चौकोन घ्या, मटका गळा घ्या, तुम्हाला आवडेल तो गळ्याचा आकार घेऊन तुम्ही या पद्धतीने आपल्या ब्लाऊजला पायपिंग करू शकता. खूपच साधी आणि सोपी पद्धत मी इथे सांगितली आहे आणि सहज लक्षात येण्यासारखी पद्धत आहे ही. फक्त क्रॉस पट्ट्या जोडताना आपण त्या व्यवस्थित एकसारख्या जोडायच्यात आणि एका रेषेतच जोडायच्या आहेत. आपण ब्लाऊज शिवतो तर ब्लाऊजचं मेन काय असतं, पायपिंगच असते. जेव्हा पायपिंग परफेक्ट असेल, छान असेल, व्यवस्थित असेल तेव्हाच ब्लाऊज व्यवस्थित दिसतो, सुंदर दिसतो. बघू शकता तुम्ही किती सुंदर पायपिंग आलेले आहे, एकसारखी आलेली आहे, गोलाकार आलेली आहे, आतील बाजूनेही पायपिंग व्यवस्थित आलेले आहे, एकसारखं कापड दुमडलं गेलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.